जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शबरी वित्तीय महामंडळाच्या वाहन वाटप योजनेचा आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते शुभारंभ. अण्णाभाऊ साठे महामंडळ आणि महात्मा फुले महामंडळाच्या योजनांचा लाभ एकत्रितपणे आदिवासी विकास विभागाच्या शबरी वित्तीय महामंडळाच्या माध्यमातून एकत्रितपणे देण्याला आजपासून शुभारंभ करण्यात आला. आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते लाभधारकांना वाहन देऊन या योजनेचा नंदुरबार येथे शुभारंभ करण्यात आला. मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले की, आदिवासी बांधवांच्या उत्थानासाठी आणि विकासासाठी विविध योजना आजपर्यंत आपण राबवत आलो आहोत. बेरोजगार तरुणांना रोजगार देऊन स्वबळावर उभे करण्यासाठी महामंडळाच्या माध्यमातून वित्त पुरवठा करण्याचे धोरण त्याच दृष्टिकोनातून अंमलात आणले जात आहे. शबरी वित्तीय महामंडळाच्या वतीने विविध प्रकारचे वाहन खरेदीसाठी वित्त पुरवठा सुरू करण्यात आला असून त्या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. केंद्र शासनाच्या एन एफ सी डी सीच्या माध्यमातून केंद्र सरकार चार टक्के व्याजाने ट्रॅक्स जीप अशा वाहनांसाठी कर्ज देत असते. या वाहनांप्रमाणेच बेरोजगारांना वेगवेगळे व्यवसाय करायला सहाय्य देत असते. शबरी वित्तीय महामंडळ ही त्यावर दोन टक्के व्याज आकारते. N S F D C ही केंद्राची योजना आहे. महात्मा फुले कॉर्पोरेशन, अण्णाभाऊ साठे महामंडळ आणि अन्य राज्य शासनाच्या योजना तयार करण्यात आल्या आहेत. दरम्यान या वर्षापासून महामंडळाच्या त्या योजना एकत्रितपणे शबरी वित्तीय महामंडळाच्या माध्यमातून राबवणे या वर्षापासून लागू करण्यात आले. आदिवासी विकास विभागाने शबरी वित्तीय महामंडळाच्या माध्यमातून आज त्या अंतर्गतच पहिले वाहनांचे वाटप सुरू केले. पंधरा दिवस यासाठी लोकांनी अर्ज करायचे आहे आणि पंधरा तारखेनंतर पंधरा दिवसामध्ये लाभार्थ्याची निवड केली जाईल, असेही मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शबरी वित्तीय महामंडळच्या माध्यमातून आपण केंद्र शासनाच्या ज्या काही योजना आहे एन एस एफ डी सीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी निधी दिला जातो आणि त्या निधीच्या माध्यमातून आपण गरजू जे आहेत त्यांना आपण या ठिकाणी वाहनं देतो, जीप गाड्या देतो, टॅक्स देतो, टेम्पो देतो, रिक्षा देतो. अशा पद्धतीनं ही वाहनं आपण देत असतो आणि केंद्र सरकार आपल्याला चार टक्के व्याजाच्या दरानं ह्या लाभार्थ्यांना या ठिकाणी हे वाहनं देत असते आणि त्याच्यामध्ये शबरी वित्तीय महामंडळ दोन टक्के त्याच्यामध्ये सर्व्हिस चार्जेस घेतं. अशा पद्धतीने सहा टक्के व्याजाच्या दरानं या ठिकाणी आपण या गाड्या देतो. त्याचबरोबर वेगवेगळे व्यवसाय करण्यासाठी आपण या ठिकाणी निधी देतो. आपण या वर्षापासून राज्य शासनाच्या योजना आपण त्या ठिकाणी तयार केल्या आहेत. केंद्र शासनाची जी योजना आहे N S F D C, त्याच धर्तीवर व त्याचबरोबर जे महात्मा फुले कॉर्पोरेशन आहे, अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे किंवा त्याचबरोबर अण्णासाहेब वित्तीय महामंडळ आहे, यांच्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजना आपण आदिवासी विकास विभागाच्या या शबरी वित्तीय महामंडळाच्या कार्यक्रमात आपण लागू केले आहे. त्यामुळे आज पहिल्याच दिवशी आपण जे एन एस एफ डीच्या धर्तीवर आणि इतर महाराष्ट्रातले सामाजिक महामंडळ आहे, वित्तीय महामंडळ आहे, त्या महामंडळाच्या सर्व योजना आजपासून आपण लागू केल्या आहेत. आज जाहिराती या आमच्या शबरी वित्तीय महामंडळाची आली आहे. पंधरा दिवस या याच्यासाठी लोकांनी अर्ज करायचे आहे आणि पंधरा तारखेच्या नंतर आपण पुढील पंधरा दिवसामध्ये लाभार्थ्यांची निवड करून त्यांना आपण हे सर्व लाभ आपण या ठिकाणी देणार आहोत. हे करत असताना दुसरी योजना आपण त्याच्याबरोबर लागू केली. वेगवेगळे फार्मर प्रोड्युसिंग कंपनीज आहेत, वेगवेगळे सोसायट्याज आहेत, वेगवेगळे बचत गट आहेत. त्या बचत गटांसाठी सुद्धा आपण महाराष्ट्र राज्यामध्ये हे नवीन योजना लागू केली आहे. त्याच्या माध्यमातून वेगवेगळे उद्योजक असतील त्यांना आपण लहान लहान व्यवसाय सुरू करायला आपण त्यांना मदत करणार आहोत. तर अशा पद्धतीनं या दोन योजना आपण महाराष्ट्रामध्ये आजपासून लागू केल्या आहेत आणि याचा फायदा निश्चितपणानं आदिवासींच्या विकासासाठी, त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी आणि मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी याची मदत होईल याचा मला विश्वास आहे. तर अशा पद्धतीनं या आदिवासी बांधवांसाठी जे जे काही आपल्याला चांगलं करता येईल, त्यांच्या स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी त्यांना मदत करता येईल, त्या पद्धतीची मदत आम्ही या शबरी वित्तीय महामंडळाच्या माध्यमातून करतो आहोत. त्यामुळे मला सर्वांना विनंती करायची आहे की ह्या ज्या योजना आहे, ज्याच्या ज्याला ज्याला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्याने सर्वांनी लाभ घ्यावा अशी सर्वांना माझी नम्र विनंती आहे. आणि आपण सर्व माध्यमांना माझी विनंती राहील की आपण ह्या आमच्या शबरी वित्तीय महामंडळाच्या योजना आहे त्या लोकांपर्यंत निश्चितपणे पोहोचवा, जेणेकरून त्या तळागाळातील माणसाला निश्चितपणाने त्याचा लाभ घेऊन त्याला मुख्य प्रवाहामध्ये जीवन जगता येईल, यासाठी आपलं सहकार्य करावं एवढीच आपल्या सर्वांना माझी विनंती आहे.